नमस्ते, मी रेखा. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज मी बनवते बघा चीज गार्लिक पराठा. त्याच्यासाठी इथं गव्हाचे पीठ घेतलं आहे मी. आता याच्यात थोडंसं मीठ टाकणार आहे आणि तेल. आता मिक्स करून घेऊ आपण चांगलं. आणि आपल्याला आता मिक्स करून घेतल्यावर पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं आहे. असं चांगलं आपण चपातीला पीठ मळतो मऊसूत तसं मळून घ्यायचं आहे. हे बघा, पीठ मळून घेतलं आहे चांगलं. आता आता पाच मिनटं याला मी असं ठेवून देणार आहे. हे बघा, पाच मिनटं झाले. आता पीठ मी हाताने अजून चांगलं असं मळून घेते. हे बघा, आता इथं मी जेवढा आपल्याला पराठा बनवायचा तेवढा असं गोळा घेतला आहे, जसं जाड पतला आपल्याला पाहिजे तसा. हे बघा, आता याला पीठ लावून घेणार आहे सुकं. आणि अशी चपाती लाटून घ्यायची पहिले. हे बघा, अशी चपाती लाटून घेतली मी. आता याच्यावर तेल टाकते, तुम्ही तूप पण टाकू शकता. आणि आता तेल आपण सगळीकडून असं पसरून घेऊ. आता याच्यावर टाकणार आहे बघा चिमूटभर मीठ. आणि आपली इथं मी सुकी आपले अख्खी लाल मिरची अशी कुटून घेतली मिक्सरला, ही पण पसरून घेऊ याच्यावर. हिरव्या मिरच्या घेतल्यात अशा बारीक चिरून, हे पण टाकायचे. आणि लसूण घेतलाय ठेसून, हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं. आता याच्यात टाकणारे बारीक चिरलेली कोथिंबीर. सगळीकडे असं आपण पसरून घेऊ, आपला मसाला सगळीकडे लागला पाहिजे चपातीला. आता याच्यावर टाकणार आहे बघा मी चीज. इथे मी बघा खिसणी घेतली आहे. आता चीज असं खिसून घेते. हे बघा, असं खिसून घेतलं का आपला मस्त पराठा बनतो. आता ह्याला मी असं घडी दुमटून घेणार आहे बघा. आणि अशी गोल्याची आता घडी करून असं फिरवून घ्यायचं आहे आपणाला. आणि आता पीठ लावून आपण हे लाटून घेऊ. आता याला आपण लाटून घेऊ, हलक्या हाताने लाटायचं. हे बघा, असं लाटून घेतलं आहे मी पराठा. आता याला आपण शेकून घेऊ. इथं बघा तवा ठेवलाय मी गरम करायला. आता याच्यावर बटर टाकते थोडंसं. आणि हा पराठा आपण आता याच्यावर शेकून घेणार आहे बघा. आणि इकडून पण याला आता मी बटर लावणार आहे थोडं. चांगलं शेकू द्यायचं आपणाला. बटर मी सगळीकडून पसरून घेणार आहे बघा चांगलं. आता पराठा आपण पलटी करून घेऊ. हे बघा, चांगला शेकून घ्यायचं आपणाला. हे बघा, मस्त असं दोन्हीकडून मी याला थोडं थोडं बटर लावून शेकून घेतला पराठा. आता याच्यावर मी चीज टाकणार आहे वरतून. आता हे काढून घेणार आहे, मग दुसरा पण असंच बनवून घेते. हे बघा, दुसरा पण असा बनवून घेतला, त्याला बी शेकून घेते. हे बघा, दुसरा बी मी चांगला असा शेकून घेतलाय बघा. आता याच्यावर पण चीज टाकते. आता मी सगळे असेच बनवून घेणार आहे. हे बघा, आता काढून घेते. तयार आहेत बघा चीज गार्लिक पराठे. माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक सबस्क्राईब जरूर करा. आता इथे मी थोडीशी भेंडीची भाजी बनवली, ती ठेवणार आहे. तुम्ही याला बटाट्याच्या भाजीसोबत, पनीरच्या भाजीसोबत बी खाऊ शकता, नुसते बी खाऊ शकता.